दहिंबे गावच्या युवक सिद्धेश दळवी यांच्या जागृतीमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते प्रकाश शिगवण, राकेश साळुंके, भाई पोस्टुरे, गणेश सावर्डेकर, श्री कोशिमकर यांनी गावाला रस्ता, समाज मंदिर व विद्युत पूल जोडणीमध्ये प्रशासनाकडून होणाऱ्या फसवणुकीचे भोंगळ कारभार उघड केले. थेट संबंधित खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोनवर समज देत सर्व समस्या येत्या आठवड्यात सुरळीत करण्याची सूचना दिल्या आहेत. अधिकाऱ्यांनी त्यांच्या सूचनेनुसार ठेकेदाराला उद्याच रस्त्याचे काम पूर्ण करण्यास सांगितले असून M S E B pole स्थलांतराचा प्रस्ताव करणार असल्याचे सांगितले आहे. समाज मंदिराच्या अपूर्ण कामाबाबत ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम इंजिनियर दोन दिवसांनी राष्ट्रवादीच्या नेत्यासोबत गावात समक्ष भेट देणार आहेत. गेली दोन ते तीन वर्षे रखडलेले काम एकाच भेटीत मूर्त स्वरूप देऊन अधिकाऱ्यांना समक्ष दूरध्वनीवरून सूचना केल्याने गावाकडून राष्ट्रवादीच्या नेत्यांचे ओबीसी सेल अध्यक्ष जिल्हा राकेश साळुंके यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहे.